मात्र विरोधी समिती जी आहे ते आक्रमक पाहायला मिळते येत नाही तोपर्यंत अजितदादानी स्पष्टपणाने याचा उल्लेख केलेला आहे या शक्तीपीठाला माझा विरोध आहे शेतकऱ्यांची इच्छा नसेल नागरिकांची इच्छा नसेल तर हा प्रकल्प लादण्याची आवश्यकता नाही आणि मला वाटते जोपर्यंत अजितदादा पवार वित्त मंत्री आहेत तोपर्यंत हा प्रकल्प ते होऊ देणार नाहीत साहेब आपल्या मतदारसंघामध्ये केलेला आहे ब्रिक्स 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 कंपनी त्यामध्ये नाही त्यामध्ये काय तर चुकीचं बोलता येते कंपनी जी आहे पुण्यातली त्यांनी त्याच्यावर बदनामी दावा दाखल केला पाहिजे त्याच्यामध्ये आय बी पी एस टी सी एस किंवा एम के सी एल अशा कंपन्या आहेत साहेब खड्ड्यांसाठी कोल्हापूरात आता भाषण आपण दरवी होतेच या ठिकाणी अनेक योजना आहेत आहे या कोल्हापूर शहरातल्या खड्ड्यांच्याबद्दल मी तमाम कोल्हापूर शहरातल्या जनतेची माफी मागतो जर, जर? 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 लाकी में नहीं नहीं तो इतर जिल्ह्यांमध्ये आता पैसे सुरुवात पश्चिम महाराष्ट्रात नाही पैसे असे झाले की oh, no. आपण पैसे जे टाकतो ते करीत जातील का हे पाहण्यासाठी हा प्रयोग आहे तर त्यासाठी आमचं ठरलं होतं की एक रुपया आधी पाठवायचा आणि तो बरोबर गेलाय का बघायचा तर शेवटी हे तांत्रिक आणि हे टेक्नॉलॉजी आहे त्यामध्ये गैरसमज होतात फार म्हणून असं आमच्या लक्षात आलं की एक रुपया गेला एक रुपया दिला म्हणून आणि आमचे विरोधक ओरडतील म्हणून सगळी ज्या सगळी रक्कम काही लाभार्थ्यांना टाकून ही करेक्ट जाते का बघण्यासाठी हा प्रयोग आहे आणि तो कालपासून सुरू झालेला आहे गणेशोत्सवाच्या विरोधात आता आपल्याला गणपतीपूर्वी ना खड्डे मोजवावे लागतील मी आयुक्ताला घेऊन बसणार आहे आणि त्यासाठी आमच्या जी पी डी शून काय निधी ताबडतोब देता आला खड्डे मोजण्यासाठी मी तात्काळ त्यांना देणार आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार अजित पवार भारत देशाच्या अष्टातव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने तमाम राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील आणि तुम्हा सर्वांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा मी देतो तर गेल्या वर्षी कोल्हापूर कोल्हापूर संदर्भात या ठिकाणी अजित पवारांनी शब्द दिला होता अजूनही हद्दवाडी संदर्भातले निर्णय जे आहेत ते हालचाली होत नाही आहेत अजूनही लोकांची मागणी इथली आहे आणि त्याला विरुद्ध देखील तिकडले गावात नव्हतं नाही त्याबद्दल अजितदादा पवारांनी परवास सांगितलं की हद्दवाड केल्याशिवाय कुठल्याही शहराचा विकास होत नाही आणि केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा त्या शहराला होत नाही शहर हे जिल्ह्याचं एक अभिमानाचं स्थळ असतं परंतु इथल्या लोकप्रतिनिधीच्या अनेक विरोधामुळं हे आपण करू शकलो नाही परंतु माझा पालकमंत्री म्हणून माझी इच्छा होती निदान जे आज कोल्हापूर महानगरपालिकेचे फायदे घेत आहेत मूलभूत सुविधांचे आणि जे जवळ आहेत त्यांना तरी किमान आपण यामध्ये घ्यावं या कोल्हापूर शहराच्या जर निरगत असेचा बरासा फायदा ते घेत आहेत परंतु ते का घेत नाहीत का महानगरपालिका घेत नाही हा एक स्वतंत्र विषय आहे त्याबद्दल आपल्याला प्रयत्न करावे लागतील आणि हा एकदा प्रश्न सोडवा लागेल सर्टिफिकेट गेम संदर्भात अजितात मोहरमच्या निवडणुकीत मोहरमच्या मिरवणुकावर देखील दगडं पडतील अशा पद्धतीने वादग्रस्त वक्तव्य काल नितेश राणेंनी केलेलं आहे एक प्रकारे आव्हान देण्याचा प्रयत्न किंवा अशा पद्धतीची वक्तव्य नितेश राणेंकडून वारंवार आर होत आहेत असं बघतात ते वास्तविक त्याच्याबद्दल गांभीर्यानं थोडंसं देवेंद्र फडणवीस साहेबांनी बघण्याची आवश्यकता आहे कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये हा दोन्ही समाज अनेक दिवसापासून गुन्ह्या गुन्ह्यात राहतात असे सर्व धर्म सर्व धर्माचे लोक हे सण एकमेकात जाऊन साजरे करतात अनेक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मुस्लिम समाजाचे आहेत अनेक वेळा ईद असेल गुढीपाडवा असेल दिवाळीचा पाडवा असेल अनेक वर्षापासूनची परंपरा आहे वास्तविक त्याला गालबोट कुणी लावणे अशी माझी इच्छा आहे सुमित्रा पवारांना सुप्रिया